च्या विद्यमाने आम्ही धरणे आंदोलनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. कारण आम्ही एक नऊ दोन हजार वीसला म्हणजे मागच्या महिन्यात आम्ही शासनाला निवेदन दिलं होतं की शेतकऱ्यांचं जे वन्य प्राणीच्या वन्य प्राणीमुळे जे नुकसान होत आहे, जसं रानडुक्कर असेल, हरण असेल, रोही असेल, तळस असेल, याच्यामुळे शेतीचं प्रचंड प्रमाणात नुकसान होत आहे. यासाठी आम्ही निवेदन दिलं होतं, पण शासनाने कसल्याही प्रकारची दखल घेतली नाही. म्हणून आज आम्ही धरणे आंदोलन करण्याचं ठरवलं आहे. आणि याच्यात आमच्या मागण्या आहेत की शेतीला जे वन्य प्राणीमुळे जे नुकसान होत आहे, सरकारनं शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या शेतीसाठी कुंपण योजना लागू करावी. आणि आज नसेल तरी काळाची गरज आहे ती, कारण प्राणीचा प्राणीचं केलेलं नुकसान हे प्रचंड प्रमाणात वाढत आहे. म्हणून ती काळाची गरज समजून आम्ही शासनानं प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतीला कुंपण द्यावं आणि तसं त्या कुंपणासाठी शासनाने यो अनुदान द्यावं, या मागणीसाठी आम्ही आज धरणे आंदोलन करत आहे. दुसरी मागणी अशी की अतिवृष्टीमुळे मुळे हातात आलेलं सोयाबीन असेल, उडीद मूग असेल, कापूस असेल, कापूस गेल्या प्रमाणात आहे, तर या सर्व पिकांचा आम्हाला त्वरित विमा द्यावा आणि सर्वे करून शासनाने याचा सर्वे करून शासनानं त्वरित नुकसान भरपाई द्यावी. ओला दुष्काळ जाहीर करावा, ओला दुष्काळ जाहीर करून रोजगार हमी योजनेची कामे त्वरित काढावी. घरकुल योजना बंद आहे, अशा पावसाळ्यात गोरगरिबांचे घरं गळतात. कारण मला माहिती आहे की माननीय मुख्यमंत्री सरकारमध्ये बसलेले सत्ताधारी जे आहेत त्यांना गरिबीची जाण फार कमी आहे, हे मी समजू शकतो. परंतु काही लोक आजही बच्चू कडू साहेबांसारखे आहेत की जे जाणकार आहेत. मग बच्चू कडू साहेबांसारखा जाणकार माणूस जरी त्या सरकारमध्ये सत्ताधारीमध्ये मंत्री असेल आणि जर आम्हाला आंदोलन करावं लागत असेल तर मी असं समजतो की कडू साहेब ही आमची शोकांतिका आहे की तुम्ही एवढे जाणकार माणसं सत्तेत असूनही जर काही फरक पडत नसेल, शेतकऱ्यांना जर आंदोलन करावं लागत असेल तर या गोष्टीचा निषेध आहे. म्हणून सरकारने ह्या योजना आम्हाला त्वरित लागू कराव्या. पाचशे कोटीची एक अर्थसंकल्पात तरतूद करून करून सर प्रत्येक शेतकऱ्याला शेतीसाठी कुंपण लागू करावं, त्याच्यासाठी अनुदान द्यावा. अन्यथा हा माझा एक इशारा आहे सरकारला की जर एवढंही करून सरकारनं केलं नाही तर आम्ही कलेक्टर ऑफिस असो किंवा तहसील ऑफिस असेल किंवा फॉरेस्ट ऑफिस असेल याच्यामध्ये जिवंत प्राणी आणून सोडू आणि त्याच्यापासून जे नुकसान होईल, जी जीवितहानी हो की कोणतीही हो, याचा सर्वस्वी जबाबदारी ही शासनावर राहील.